प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Maharashtra शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने परळी वैजनाथ येथे कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची घोषणा केली. ते म्हणाले की शेतकऱ्यांना वीज बिल माफ केले आहे. यानंतर आता शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज उपलब्ध करून देण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला असल्याचे त्यांनी जाहीर केले. यामुळे शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीस यांनी एक हा सुखद धक्का दिला आहे.
कल्पना आहे, आपण आता आपल्या शेतकऱ्यांना सांगितलंय, यापुढे तुम्हाला विजेचं बिल भरण्याची आवश्यकता नाही आहे. शेतकऱ्यांचं वीज बिल आपण माफ केलंय, पण त्यासोबत अजून एक गोष्ट आपण करतोय. आमचा शेतकरी गेले पंचवीस तीस वर्ष म्हणतो, आम्हाला सातही दिवस तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज द्या, अर्धे दिवस आम्हाला रात्रीची वीज मिळते. रात्री शेतामध्ये जाऊन साप विंचूच्या संगतीत शेती करणं फार कठीण आहे. आणि म्हणून आपण निर्णय केला, या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली. मला सांगताना आनंद वाटतो, बारा हजार मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलंय. अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला अठरा महिन्यानंतर हे काम पूर्ण झाल्यावर तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ. कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही. शेतकऱ्याकरता काम करणार हे सरकार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने एवढंच सांगतो, जायकवाडी टप्पा दोन करता पाचशे छत्तीस कोटी रुपये आपण दिले. माजलगाव धरणातनं, माजलगाव उजव्या कालव्याच्या माध्यमातनं पंच्याऐंशी हजार हेक्टरला सिंचित करण्याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला. एकीकडे पूर्णपणे या जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचा बॅकलॉग दूर करण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे, जे सरकार सातत्याने तुमच्या पाठीशी उभं आहे त्या सरकारला तुमचा आशीर्वाद मिळावा.
परळी वैजनाथ येथील कृषी महोत्सवादरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती.